प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला आपल्या kitchen मध्ये वेगवेगळे बदल करावे लागतात, कारण ते गरजेचे असतात. त्याशिवाय आपले पदार्थ kitchen मध्ये व्यवस्थित राहत नाहीत. तर आता उन्हाळा सुरू झालेलाच आहे, तर या उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच आपण पाहूयात की kitchen मध्ये आपल्याला आता काय बदल करायला हवेत, जेणेकरून आपले सगळे पदार्थ kitchen मधले व्यवस्थित राहतील. तर चला मग आपण आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरातल्या धान्यांना जेवढं तुम्ही ऊन द्याल तेवढं ते किडा किंवा अळी याच्यापासून मुक्त राहतील. इतर औषधं तर आपण त्यामध्ये टाकतोच, पण ऊन देणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. माझ्याही घरात जे काही धान्य आहेत ना त्यांना उन्हाळ्यात मी दोनदा ऊन देते. एक म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला आणि एक अगदी शेवटी. जास्त धान्य मी खरं तर घरात साठवतच नाही, पण जेवढं काही धान्य आहे ना त्यांना सुद्धा कधी कधी किडा होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ते देखील जे काही थोडंफार आहे ते अशा पद्धतीने उन्हामध्ये टाकते, म्हणजे पुढे वर्षभर त्याची काळजी नाही. ऊन दिल्यानंतर हे धान्य व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर तुम्ही जे काही औषध टाकत असाल किंवा एरंडेल तेल वगैरे त्याला जर लावत असाल तर ते सगळं व्यवस्थित चोळून लावायचं आणि त्यानंतरच एखाद्या स्वच्छ डब्यामध्ये हे भरून ठेवायचं. उन्हाळ्यात दुधापेक्षाही दुधापासून बनणारं दही, ताक या गोष्टी आपण जास्त खाणं पसंत करतो. पण मग हे दही किंवा ताक हे आंबट नसावं, कारण आपण उन्हाळ्यामध्ये याचं जास्त सेवन करतो आणि आंबट जर आपण खाल्लं तर पुन्हा मग सर्दी खोकल्याची शक्यता असते. मग हेच दही किंवा ताक आंबट होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल? उन्हाळ्यात काय होतं की दही लवकर आंबट होतं, त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस आपण दही लावतो ना त्यावेळेस अगदी जितक्या दिवसाची साय आपल्याला साठवायची आहे, जसं की मी आता 6 दिवसाची ही साय साठवलेली आहे, तर आता रोज त्या भांड्यामध्ये साय टाकत जायची आणि ते भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यामध्ये मुरवण पहिल्याच दिवशी टाकायचं नाही. आता जसं मला 6 दिवसाची साय साठवायची आहे तर मी काय करणार, 6 दिवस हे जे माझं साईचं भांडं आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि 6व्या दिवशी संध्याकाळी त्यामध्ये मुरवण टाकायचं आणि हे जे भांडं आहे दह्याचं ते भांडं फ्रीजच्या बाहेर ठेवायचं. आता बाहेर तर उष्णताच असते, त्यामुळे एका रात्रीत आपलं दही लागतं. तर पहा, या भांड्यामध्ये मी रात्री मुरवण टाकलं होतं आणि रात्रभर फक्त हे फ्रीजच्या बाहेर ठेवलं आणि एका रात्रीतच अगदी व्यवस्थित दही लागलेलं आहे. आता या एका रात्रीत दही लावलेल्याचा फायदा असा होतो, तर अशा या एका रात्रीत लागलेल्या सायट्याच्या दह्याचं ज्यावेळेस आपण ताक बनवतो ना तेव्हा ते अजिबात आंबट होत नाही. अगदी जितकं हवं तितकं आपण पिऊ शकतो. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा ताक मग जास्त पिल्यामुळे पुन्हा सर्दी खोकला वगैरे व्हायचे चान्सेसच नाहीत.
तर साईपासून दही आणि ताक बनवताना कोणती काळजी घ्यायची म्हणजे ते आंबट होणार नाही हे आत्ताच आपण पाहिलं. आता पुढच्या स्टेपमध्ये दुधापासून ज्यावेळेस आपण दही आणि ताक बनवतो त्यावेळेस कोणती काळजी घ्यायची तेही बघूयात. माझ्याकडे संक्रांतीच्या वेळेस आणलेली ही अशी सुगडी होती जी मी खास उन्हाळ्यात वापरता येईल म्हणून स्वच्छ करून ठेवली होती. यामध्येच मी आता दही लावणार आहे. तर दही लावण्यासाठी थोडंसं अगदी कोमट असलेलं दूध मी घेतले, ज्यात आपण बोट बुडवू शकतो एवढं कोमट हवं, आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे मुरवण म्हणजे दही टाकायचे. हे दही टाकल्यानंतर दुधामध्ये ते व्यवस्थित मिक्स व्हायला हवं, तरच ते दही अगदी एकसारखं घट्ट लागतं. तर आता मी हे दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे जे काही मटके मी घेतलेले आहेत त्यामध्ये देखील थोडंसं दही टाकणार आहे, म्हणजे व्यवस्थित दही आणखी लागेल. तर आता या मटक्यामध्ये टाकलेलं दही सुद्धा पहा व्यवस्थित असं पसरवून घेते आहे. यामध्ये आता दही मिक्स केलेलं जे दूध आहे ते ओतायचं. पूर्ण काठोकाठ नाही भरायचं, तर थोडीशी जागा ठेवायची. आता असे छोटे छोटे मटके जर तुमच्याकडे नसतील तरी काही हरकत नाही, कोणतंही मातीचं भांडं घ्या आणि त्यामध्ये दही लावा. आणि अगदीच जर मातीचं भांडं नसेलच तरी काचेचं जे एअरटाईट भांडं असतं अशामध्ये तुम्ही दही लावा. एअरटाईट कंटेनर असेल तर दही लवकर लागतं, त्यामुळे आता मी काय करणार आहे, हे मटके कुकरमध्ये ठेवणार आहे आणि घट्ट झाकण लावणार आहे. तर रात्री 8च्या दरम्यान मी हे दही लावलेलं आहे आणि उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत माझं हे दही रेडी झालेलं असेल. तर आता रात्रीचा हा लावलेला कुकर मी दुसऱ्या दिवशी 8-8:30च्या दरम्यान ओपन केला आणि तुम्हाला दाखवते. आता पहा किती व्यवस्थित आपलं दही लागलेलं आहे. पहा एकदम घट्ट दही या मटक्यामध्ये लागलेलं आहे. आता यानंतर 1 ते 2 तासासाठी हे दही फ्रीजमध्ये ठेवायचं. लगेच देखील तुम्ही हे खाऊ शकता, पण 1 ते 2 तास फ्रीजमध्ये जर ठेवलं तर ते व्यवस्थित सेट होईल आणि जास्त आंबट देखील होणार नाही. आणि उन्हाळ्यात असं दही खायची मजा काही वेगळीच. तर पहा मी असा मस्त नीर डोसा आणि चटणी केलेली आहे आणि या माझ्या ब्रेकफास्ट बरोबर आता मी घेणार आहे असं छान थंड लावलेलं मटक्यातलं दही. हे अजिबात आंबट नाहीये, त्यामुळे साखर टाकायची अजिबात गरज नाहीये. फक्त मी यामध्ये जिरे पावडर आणि थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला एक स्कूपही घेऊन दाखवते. तर पहा अगदी व्यवस्थित असं वड्या पडणारं दही आपलं लागलेलं आहे. मला ताकापेक्षा दही जास्त आवडतं आणि त्यात असं मटक्यात लावलेलं असेल तर ते जास्तच आवडतं, म्हणून सध्या मी हे डायरेक्ट खाते आहे. पण दही थोडं उष्ण असतं, त्यामुळे उन्हाळ्यात शक्यतो याचं ताक बनवून खावं. आता एवढ्या दह्याचं आपण एक ग्लासभर ताक बनवू शकतो. म्हणजे हे दही फक्त ग्लासामध्ये घ्यायचं, त्यात अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं, रवीनं वगैरे असं त्याला व्यवस्थित ढवळायचं, त्याच्यामध्ये जिरं पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं, साखर शक्यतो वापरायची नाही आणि त्याचं ताक प्यायचं. म्हणजे तुम्ही कुठे उन्हात बाहेर जाणार असाल किंवा उन्हातून घरी आला असाल तर अशा वेळेस ते ताक तुम्हाला लवकर थंडावा देईल.
पहा हा, दुधाचं दही लावून त्यापासून बनवलेलं ताक आणि साईचं दही लावून त्यापासून बनवलेलं ताक या दोन्ही ताकाला वेगवेगळी चव असते. मला खरं तर जे आपण साईचं दही लावलेलं असतं ना त्यापासून जे ताक बनवतो त्याची टेस्ट जास्त आवडते. तुम्हाला कोणती टेस्ट जास्त आवडते मला जरूर कमेंट करा. उन्हाळा म्हटलं की आपल्या फ्रीजवर नेहमीपेक्षा थोडा जास्तच लोड येतो नाही का? म्हणजे एरवी जे पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवत नाही ते देखील उन्हाळ्याच्या दिवसात फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडते. मग अशा वेळेस फ्रीज अगदी पूर्ण न भरता त्यातला एक शेल्फ हा नेहमी रिकामा ठेवायचा. अचानक काही आईस्क्रीम आणलं, दही आणलं, दूध आणलं, काही आणलंच तर ते ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये लगेच जागा अवेलेबल असावी. उन्हाळ्यात नेहमी लागणारी गोष्ट म्हणजे लिंबू. त्यामुळे आपण काय करतो, शक्यतो जास्तीचे लिंबू एका वेळेसच घेऊन येतो आणि मग ते लिंबू टिकवणं आपल्यासाठी फार कठीण होऊन जातं. तर लिंबू जास्तीत जास्त दिवस फ्रेश राहावीत यासाठी फक्त आपल्याला एकच काम करायचंय, ते म्हणजे असा काचेच्या वरणीमध्ये ही लिंब साठवून ठेवायची. 15 ते 20 दिवस ही लिंब जशीच्या तशी फ्रेश राहतात, अजिबात त्यातला रस देखील सुकत नाही. त्यामुळे नेहमी लिंबू स्टोअर करताना एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. दूध उन्हाळ्यात लवकर खराब होणारा पदार्थ. आता हे उन्हाळ्यात खराब होतं म्हणून आपण ते फ्रीजमध्ये ठेवतो, पण फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर त्याला जास्त जाड साय येते आणि मग दूध पातळ होतं. त्यामुळे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवायचं टाळायचं. तर त्याऐवजी तुम्ही ते एखाद्या थंड जागेमध्ये, म्हणजे जिथे सतत फॅन चालू असेल, AC चालू असेल अशा ठिकाणी ठेवा किंवा साध्या एखाद्या भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे टाकायचे आणि या अशा पाण्यामध्ये दुधाचं पातेलं ठेवायचं व्यवस्थित झाकून. अशा पद्धतीने देखील जर तुम्ही दूध ठेवलं ना तर ते असं जास्त पातळही होणार नाही आणि खराब देखील होणार नाही. शिवाय या पाण्यामुळे काय होईल, तुमच्या घरात जर मुंग्या असतील ना तर त्या मुंग्या देखील या दुधापर्यंत पोहोचणार नाहीत. उन्हाळ्यात मळलेली कणिक ही लवकर सैल होते आणि कधी कधी तर जास्त वेळ झाला तर ती खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे तुम्ही जर लगेच चपाती करणार नसाल तर शक्यतो काय करायचं, कणिक घट्ट मळायची, म्हणजे तुम्ही चपाती करायच्या वेळेपर्यंत ती व्यवस्थित राहील. किंवा तुम्हाला चपाती करायला जर वेळ असेल तर अशी मळलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवायची किंवा अगदी शेवटचा पर्याय, चपाती करण्याआधी बरोबर 15 मिनिटं कणिक मळायची, म्हणजे ती सैल होणार नाही आणि खराब देखील होणार नाही.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यासाठी आवश्यक अशा खास काही महत्त्वाच्या टिप मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर तुमच्याकडं या उन्हाळ्यासाठी अशा छान छान वेगवेगळ्या टिप्स जर असतील तर मला कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या जरूर सगळ्यांच्या समोर घेऊन येऊ. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीनशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.